आपण फणसाचे गरे काढलेले आहेत. सकाळी सकाळी उठून ह्याच कामाला लागलो आहे. जरा पिवळे धमक आणि रसाळ गोड असे कापा फणसाचे हे गरे काढायची सोपी पद्धत. तेल लावायचं, खोबरेल तेल लावलं तर चालते किंवा गोडे तेल लावलं तरी चालते. शेंगतेल, मोहरीचं तेल आपण इथे लावलं आहे. तर हे आपण पाव आहे तो काढून घेतला आहे, त्यामुळे जेणेकरून आपल्याला पटापटा गरे काढता येतात. सुंदर असे फणसाचे गरे काढायचं काम सुरू आहे. आता पावसाळा ऋतू सुरू झाला आहे, तरी पण फणस खाण्याची मजा काही औरच असते. आणि हे जे फणस आहेत ते कोकणात मिळतात. हा आणलेला आहे शाहूवाडीतनं फणस, तर हा कापा फणस आहे. तर यातल्या आपण आटळ्या पाहू शकतो. आटळ्या लहानच आहेत आणि फणसाचे गरे जे आहेत ते अतिशय मोठे मोठे आपण इथं पाहू शकताय. तर इथं पिवळे धमक असे फणसाचे गरे आहेत आणि खूप सारे असे हे फणसाचे गरे आहेत. ते आपण चिप्ससारखे तुकडे करून तळून खाऊ देखील शकतो आणि तसे देखील खायला चांगले लागतात. त्याचबरोबर फणसाचे अनेक उपयोग पण आहेत आणि शरीराला आवश्यक असणारे घटक या सीझनमध्ये आपल्याला फणसापासून मिळतात. म्हणून फणस खाण्याचे अतिशय फायदे असल्यामुळं सीझनल फळे जे आहेत रानमेवा ते आपण नक्कीच खायला हरकत नाही. तर असा सुंदर हा फणस आपण काढतोय. आमच्या मुलग्याला फार आवडतोय, त्यामुळं आम्ही हे फणस एक आठवड्याला एक दोन तरी आणतोय. आणि हे काढायचं जरी काम किचकट असलं तर फणस खाण्याचं जे समाधान आहे ते काही औरच असतं. तर सुंदर असा हा फणस, कापा फणस आपण खात खाणार आहोत. आणि आता मात्र आपण त्याचे गरे काढत आहोत. हे गरे त्याचे हे बाजूचे आहे ते आणि चारखंड आहे, याला म्हणायचं चारखंड ते.